मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, भव्य आणि दिव्य ओपन bailgada sharyat मैदान जयंत केसरी भव्य ओपन bailgada sharyat मैदान मित्रांनो येणाऱ्या रविवारी 16 मार्च रोजी मित्रांनो हे भव्य असं ओपन bailgada sharyat मैदान कासेगाव या ठिकाणी मित्रांनो पार पडत आहे. आणि जवळपास प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे 5 लाख रुपये रोख रक्कम अशा पद्धतीचं हे मित्रांनो मैदान असणार आहे. आणि आपल्याला माहीतच आहे, जबरदस्त आणि अटीतटीच्या लढती आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहेत. कारण जवळपास सर्व रथी महारथी आपल्याला या मोठ्या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहेत. आणि आयोजन नियोजन हे मित्रांनो या आयोजकांचं जबरदस्त पद्धतीचं असतं. आपण याआधी देखील मित्रांनो पाहिलेलं आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं हे मैदान मित्रांनो पार पडत असतं आणि हेच मैदान आता 16 तारखेला देखील होणार आहे. आणि या 16 तारखेच्या मैदानाची बहुतेक बैलगाडी मालकांना आणि चालकांना आणि चाहत्यांना देखील मित्रांनो आतुरता लागलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो एवढं मोठं मैदान म्हटल्यानंतर प्रत्येक प्रेक्षकांना आतुरता लागलेली असते की या मैदानामध्ये आपला आवडता नंदी कोणाबरोबर पळणार किंवा त्याचा पैरा कोण असावा. प्रत्येकाला वाटत असतं की आपला जो आवडता नंदी आहे तो एखाद्या टॉपच्या नंदीबरोबर पळावा किंवा त्यानं या अशा मोठ्या मैदानामध्ये ती गाडी गुलालामध्ये राहावी किंवा गुलाल पटकावा असं प्रत्येक बैलगाडी मालकाला चाहत्यांना देखील मित्रांनो वाटत असतं. तर याच जयंत केसरी या भव्य दिव्य bailgada sharyat मैदानातील काही टॉपच्या नंदींचे आपल्याला जे काही मित्रांनो समजलेले किंवा अंदाजित काही पैरे मी तुम्हाला मित्रांनो सांगणार आहे. यामध्ये देखील मित्रांनो पैऱ्यांमध्ये बदल देखील होऊ शकतोय. जे काही पैरे कळाले आहेत किंवा आपल्या मते या या जोड्या जर पळाल्या तर नक्कीच हे गुलालाचे मानकरी ठरतील अशा पद्धतीच्या काही नंदींचे पैरे आपण तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. परत एकदा मित्रांनो सांगत आहे, लक्षात असू द्या, काही अंदाजित पैरे व आपल्याला समजलेले पैरे मी यामध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत आहे. 100% ह्याच जोड्या पळत्यात हे मित्रांनो फिक्स नाही आहे, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. या ठिकाणी मित्रांनो एका दिवसामध्ये कसे कोणत्याही पद्धतीचे पैऱ्यांमध्ये किंवा पैरेकऱ्यांमध्ये बदल मित्रांनो होत असतात हे तुम्हाला देखील मित्रांनो माहीत आहे. तशा पद्धतीने आपण तुम्हाला काही टॉपच्या नंदीचे अंदाजित काही पैरे तुम्हाला या मैदानाच्या मित्रांनो सांगणार आहे. तर मित्रांनो या मैदानामध्ये मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आणि गेल्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा 1 BHK फ्लॅटचे मानकरी ठरले जोडी म्हणजे रायफल 8181. तुम्हाला माहीत असेल रायफल हा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून रायफलला संबोधत होतो. रायफल या मैदानात देखील तुम्हाला मित्रांनो पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार रायफल आणि शंभू हीच गेल्या वर्षीची प्रथम क्रमांकाची जोडी तुम्हाला मित्रांनो या मैदानामध्ये पुन्हा एकदा पळताना दिसू शकते. मित्रांनो अशा पद्धतीची आपल्याला मित्रांनो अपडेट मिळालेली आहे किंवा याच्यामध्ये बदल देखील मित्रांनो होऊ शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो सुंदर उर्फ बॉस सप्त हिंदकेसरी सुंदर हा देखील तुम्हाला मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आणि मातीच्या मैदानामध्ये तुम्हाला माहीत असेल सुंदर जबरदस्त स्पीड मित्रांनो लावत असतो आणि सुंदर देखील या मित्रांनो मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. आणि आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार मी मित्रांनो तुम्हाला सांगतो, सुंदरचा पायरा हा हरण्या 622 किंवा घरणिकीचा राजा या दोघांपैकी एक जोडी मित्रांनो पळताना त्या मैदानामध्ये आपल्याला दिसू शकते. मित्रांनो घरणिकीचा राजा आणि सुंदर किंवा हरण्या आणि सुंदर ही एक जबरदस्त जोडी कोणतीही दोघांपैकी एक पळेल तरी मित्रांनो जबरदस्त स्पीड या गाडीला देखील मित्रांनो लागू शकते. त्याचबरोबर मित्रांनो शेवाळ्या आब्यांची नवीन खरेदी पाखऱ्या आणि अर्जुन ही एक जबरदस्त आणि टॉपची जोडी मित्रांनो या मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसू शकते. मित्रांनो ही जरी गाडी मित्रांनो गटून पळाली अर्जुन आणि पाखऱ्या तर ह्या गाडीला देखील मित्रांनो जबरदस्त असा पद्धतीचा गॅस लागतो. ही देखील गाडी या मैदानामध्ये गुलालाची मानकरी ठरू शकते. त्याचबरोबर मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी व नवम हिंदकेसरी बकासूर कोणाबरोबर पळणार, घोटचा सर्जाबरोबर पळणार ही बरीच चर्चा मित्रांनो चालू होती, पण तो मित्रांनो सर्जा तरी या मैदानामध्ये पळताना दिसणार नाहीये. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार A1 जोडी या मैदानामध्ये पळताना दिसण्याची शक्यता आहे. ती म्हणजे कोण, तर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमा आणि बकासूर किंवा सातारा सर्जा 8500 आणि बकासूर या दोघांपैकी एक मित्रांनो बकासूर बरोबर पळताना दिसू शकते. सातारा एक्सप्रेस बलमा किंवा सर्जा 8500 दोन्हीही गाड्या मित्रांनो जबरदस्त पळतात, तुम्हाला माहीत असेल दोन्ही गाड्या टॉपच्या आहेत. सर्जा आणि बकासूरची गाडी देखील जबरदस्त स्पीड लागते आणि सातारा एक्सप्रेस बलमा आणि बकासूरची गाडी तर जवळ 2 वेळा हिंदकेसरीची मानकरी मित्रांनो हा जोड आहे, हे पण तुम्हाला माहीत आहे. ही जरी गाडी पळाली तर ही गाडी देखील गोलाची मानकरी मित्रांनो ठरू शकते. त्याचबरोबर मित्रांनो ओगलेवाडीकरांचा तेजा आणि सोन्या 2211 ही एक गाडी मित्रांनो तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. मित्रांनो ही एक सुंदर अशा पद्धतीचा पळ लागणारी ही देखील गाडी मित्रांनो ठरू शकते. त्याचबरोबर मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांची नवीन खरेदी तेजा हा देखील तुम्हाला या मोठ्या मैदानामध्ये मित्रांनो 100% पळताना दिसणार आहे. तर तेजाचा पहिरा कोण असावा, तर मित्रांनो तेजा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या हीच गाडी तुम्हाला मित्रांनो या मैदानामध्ये देखील पळताना मित्रांनो दिसू शकते. अलीकडेच झालेल्या पाडळीतील मैदानामध्ये मित्रांनो अतिशय सुंदर असा स्पीड लागून या गाडीने गटपास केला होता आणि त्याच्या आधी देखील या गाडीने मित्रांनो गुलाला पटकावलेला होता. परंतु त्या मैदानामध्ये मित्रांनो कुठंतरी नियमानुसार सुट्टी मेकरचा पाय पुढं असल्यामुळे गाडी मित्रांनो बाद देण्यात आली होती. परंतु जबरदस्त स्पीड या गाडीला देखील मित्रांनो लागत आहे. तेजा आणि बब्या हीच गाडी तुम्हाला या 16 तारखेच्या जयंत केसरी मैदानामध्ये देखील मित्रांनो पळताना दिसू शकते. मित्रांनो चालू सीझनमध्ये जबरदस्त स्पीडमध्ये पळत असणारा सुंदर उर्फ कॉकटेल देखील मित्रांनो या मैदानात पळताना दिसणार आहे. तर आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार सुंदरचे देखील दोन पैरे मी तुम्हाला सांगत आहे. सुंदर आणि वादळ ही एक जबरदस्त स्पीड न पडणारी आत्ता सध्याला मित्रांनो गाडी पळत आहे. जवळपास 3 वेळा ही गाडी मित्रांनो पळाली आहे आणि प्रथम क्रमांकाचा मान या गाडीने मित्रांनो पटकवलेला आहे.
हा एक जोड तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतोय. किंवा मित्रांनो, सुंदर आणि सुंदर उर्फ कॉकटेल आणि पिस्टन 2211 ही देखील जोडी तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. सुंदर आणि पिस्टनची गाडी देखील मित्रांनो जबरदस्त पळते. याच्या आधी देखील पळाली आहे, तुम्हाला माहीत आहे मित्रांनो. सुंदर उर्फ कॉकटेल आणि वादळ किंवा पिस्टन ही एक जबरदस्त गाडी अशी गुलालाची मानकरी ठरणारी तुम्हाला मित्रांनो पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, काही अंदाजित पैरे किंवा आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार जे काही अपडेट आपल्याला मिळाली ते तुम्हाला तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, आपल्या YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.